चंद्रपूर जिल्हा काँग्रेस निवड मंडळाची बैठक संपन्न. स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्हा काँग्रेसतर्फे जिल्हा निवड मंडळाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, माजी आमदार सुभाष धोटे यांच्या अध्यक्षतेखाली नगरपरिषद व नगरपंचायतीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीसाठी जिल्हा निवड मंडळाची भव्य बैठक साई सेलिब्रेशन हॉल, चंद्रपूर येथे मोठ्या उत्साहात पार पडली. बैठकीत जिल्ह्यातील विविध नगरपरिषद व नगरपंचायतीसाठी काँग्रेसकडून उमेदवारी इच्छुकांना सादर केलेल्या अर्जाचा सखोल आढावा घेण्यात आला. उमेदवारांच्या कार्याचा अहवाल, सामाजिक बांधिलकी, जनसंपर्क, संघटनात्मक निष्ठा या बाबींचा विचार करून मुलाखती घेण्यात आल्या. या बैठकीला जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून पक्षाच्या संघटन शक्तीचे प्रदर्शन केले. या बैठकीत जिल्हा निवड मंडळाचे सदस्य तसेच आमदार विजय वडेट्टीवार, खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार अभिजित वंजारी, जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा निवड मंडळाचे अध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे आदींची उपस्थिती होती.